नमस्कार मित्रांनो, आज परत जाहिरातीसोबत आपण तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीचं या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये थोडंसं जाणून घेणार आहोत. ही जाहिरात आहे जी मित्रांनो, ती सरळ सेवा या ठिकाणी पदे भरण्यात येणार आहेत आणि ही जी तुम्हाला सविस्तर जाहिरात आहे मित्रांनो, ते तुम्हाला Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. ही जी काय जाहिरात आलेली आहे मित्रांनो, त्याचं जे पद राहणार आहे या ठिकाणी कनिष्ठ लेखापाल या ठिकाणी पद राहणार आहे आणि पेमेंटचा जर या ठिकाणी विचार केला तर सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी एस टेन ग्रेड या ठिकाणी राहणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे असे टोटल या ठिकाणी पंच्याहत्तर पद या ठिकाणी भरले जाणार आहे. यामध्ये जाहिरातीचा जर या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये विचार केला तर बघा, ऑनलाईन अर्ज जे काय सुरू राहणार आहे ते एकतीस बारा दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत आणि ऑनलाईन अर्जाची जी शेवटची डेट राहणार आहे मित्रांनो, तर ती शेवटची डेट आहे बघा तीस एक दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळपास एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरण्यासाठी मिळणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने जे का परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी राहणार आहे मित्रांनो, तेच बघा या ठिकाणी तीस एक दोन हजार पंचवीस संध्याकाळी बारा वाजेस्तोवर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी जे का तुमची फीस असेल आणि अर्ज असतील ते तुम्हाला या ठिकाणी करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी परीक्षेचा दिनांक आणि कालावधी जी आहे मित्रांनो, यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर या ठिकाणी तुम्हाला माहिती देण्यात येईल. त्यानंतर या ठिकाणी पदाचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो, तर जे काय पद राहणार आहे ते या ठिकाणी कनिष्ठ लेखापाल हे पद असणार आहे आणि तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागे आहेत काय नाही याचा डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. तिथून तुम्ही डायरेक्टली हे पी डी एफ डाउनलोड करून तुमच्या पदानुसार या ठिकाणी तुम्ही अभ्यास करू शकता. मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी जे महत्त्वाच्या सूचना आहेत मित्रांनो, ते या ठिकाणी तुम्हाला एकदा ॲप्लिकेशन फॉर्म करण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी रीड करून घ्यायच्या आहेत. जे काय ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो, ज्यांच्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करायचे आहे किंवा जाहिरात जर तुम्हाला या ठिकाणी डा डायरेक्टली डाउनलोड करायची असेल तर Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरून तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली हे पी डी एफ डाउनलोड करू शकता. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी अर्ज करता मित्रांनो, अर्ज करत असताना तुम्हाला या ठिकाणी वयाचा जो पुरावा आहे मित्रांनो, ते या ठिकाणी एक तर शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी माध्यमिक एस एस सी परीक्षेमध्ये जो का तुमच्या सनदवर जे असतं ते मित्रांनो ते, किंवा एज अँड डोमेसिल जे सक्षम प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. जे काही शैक्षणिक पात्रता वगैरे याची डिटेल्समध्ये या ठिकाणी थोडंसं आपण जाणून घेऊया. ज्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो, ते अर्जाची जी प्रक्रिया जर आपण या ठिकाणी बघितली तर बघा, ती अर्जाची प्रक्रिया स्टार्टिंगला तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल निर्मिती करायची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादरीकरण करायचं आहे, त्याच्यानंतर परीक्षा शुल्क जे राहणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. या ठिकाणी ज्यावेळेस जोपर्यंत तुम्ही परीक्षा शुल्क भरणार नाही मित्रांनो, तोपर्यंत तुमचा फॉर्म या ठिकाणी ॲप्लिकेशन कंप्लीट होणार नाही. ज्यावेळेस आता या ठिकाणी जो का पहिला स्टेज आहे या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी प्रोफाईल निर्मिती करणं, तर यामध्ये बघा यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्हाला या ठिकाणी क्लिक here new registration या टॅबला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक here new टॅबला क्लिक करता मित्रांनो, तुमची जी काय प्रोफाईल आहे तो तुमचा या प्रोफाईल या ठिकाणी ओपन होणार आहे आणि त्यामध्ये तुमचा mobile number, email I D, जे काय तुमचं डेट ऑफ बर्थ असेल, नाव असेल, ते संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी न चुकता या ठिकाणी फिल करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरताना मोबाईल नंबर आणि ईमेल I D या ठिकाणी देता, तर ते ईमेल I D असो किंवा मोबाईल नंबर असेल तर तो तुमचा व्हॅलिड असणं गरजेचं आहे, जेणेकरून फ्युचरमध्ये त्यामध्ये कम्युनिकेशन या ठिकाणी होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रोफाईलची निर्मिती करता, लॉग प्रोफाईलची निर्मिती करत असताना log in I D, password आणि ते तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करून ठेवायचं आहे, कारण की फ्युचर रेफरन्ससाठी तुम्हाला या ठिकाणी त्याची नोंद करून ठेवायची आहे. यामध्ये परीक्षेचा परीक्षा सेंटरचा जर विचार केला मित्रांनो, तर परीक्षा सेंटर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने जे तुम्हाला या ठिकाणी अलॉट होतील त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे. परीक्षा केंद्र असेल, परीक्षेचे ठिकाण, दिनांक, वेळ आणि सत्र इत्यादीची जे काय बदलांची विनंती किंवा होणार नाहीत, जे यांनी अलॉट केलेले तेच या ठिकाणी एक्झाम सेंटर वगैरे या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारचं चेंजेस होणार करता येणार नाही. त्यानंतर पाहूया आपण या ठिकाणी छायाचित्र किंवा फोटो अपलोड करण्यासाठी काय सूचना वगैरे दिलेली आहेत. जे काय तुमचं फोटोग्राफ आहे या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची स्वाक्षरीसुद्धा या ठिकाणी अपलोड करायची आहे. जे स्वाक्षरी आहे मित्रांनो ते काळ्या शाईच्या बॉलपेनने स्वच्छ कागदावर करावी, म्हणजेच उमेदवाराने स्वतः स्वाक्षरी करणे आवश्यक आहे किंवा कोणत्याही व्यक्तीने स्वाक्षरी केल्यास ती ग्राह्य धरण्यात येणार नाही. आणि तुमचे हे फोटो आणि सिग्नेचर हे व्यवस्थित स्कॅन करून ते अपलोड करणं गरजेचं राहणार आहे. अर्ज सादरीकरणाचा जर विचार केला मित्रांनो, तर तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्यापूर्वी मित्रांनो या पी डी एफचा डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही अर्ज सादर करता तुमच्या तुमचे जे काय डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटनुसार तुमचा जो काही क्रायटेरिया डिटेल्स आहे ते व्यवस्थित पोर्टलवर फिल करणं गरजेचं राहणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोडचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो, तर बघा आता हे डॉक्युमेंट अपलोड जर राहणार आहे, तुम्ही पोर्टलवर ज्या पद्धतीने फॉर्म भरत असताना येस किंवा नो करता त्यावरच हा डिपेंड राहणार आहे. जर तुम्ही एखाद्या क्रायटेरियाला जर तुम्ही येस केलं तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. जर तुम्ही जर नो केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार नाही. जसं की या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला जर बघितलं आपण एस एस सीची जी मार्कशीट वगैरे असेल ते लागणार आहे. वयाचा पुरावा म्हणून तुम्ही टेन्थ सर्टिफिकेट या ठिकाणी देऊ शकता. जन्माचा पुरावा या ठिकाणी, त्यानंतर शैक्षणिक अर्थ तुमचं जेव्हा शिक्षण झाले त्याचे सगळे डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. त्यानंतर typing certificate, M S C I T, जर कोणी या ठिकाणी कास्ट कॅटेगरीमधून जर फॉर्म भरत असेल तर ते कास्ट सर्टिफिकेट आणि ई डब्ल्यू एसमधून जर फॉर्म भरत असेल तर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. जर कोणाला या ठिकाणी नॉन क्रिमिनल लागत असेल तर मित्रांनो तो व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. जर कोणी या ठिकाणी माजी सैनिक, दिव्यांग व्यक्ती असल्यास जर या ठिकाणी जर त्या पोर्टलवर सिलेक्ट केलं तरच तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. जर कोणी खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असेल तर त्याचे या ठिकाणी तो पुरावा लागणार आहे. त्याच्यानंतर लग्नानंतर कोणाचं जर नाव चेंज झालं असेल तर मित्रांनो त्याचाही पुरावा या ठिकाणी लागणार आहे. जर महाराष्ट्राचं या ठिकाणी आदिवासी म्हणून तुम्हाला एजंट डोमेसाईल सर्टिफिकेट राहणार आहे. जर कर्नाटक सीमा भागामधून असेल तर तुम्ही जर त्या ठिकाणी यस केलं तर तुम्हाला या ठिकाणी सर नक्की सर्टिफिकेट लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान पुरावा या ठिकाणी लागणार आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. जेव्हा आत्महत्याग्रस्तामधून जर या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करत असाल तर आत्महत्याग्रस्ताचे पाल्य म्हणून या ठिकाणी तुम्हाला पुरावा लागणार आहे. जर स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य म्हणून या ठिकाणी तुम्ही यस केलं असेल तर तुम्हाला त्याचं सर प्रमाणपत्र लागणार आहे, अदरवाईज तुम्हाला तो प्रमाणपत्र लागणार नाही. यामध्ये फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करता तर ते डॉक्युमेंट तुमचं क्लिअर आणि व्यवस्थित पी डी एफ फॉर्ममध्ये जी साईज दिलेली आहे मित्रांनो ते साईज या ठिकाणी असणं गरजेचं आहे, तरच ते पोर्टलवर अपलोड होईल, नाहीतर तुम्हाला या ठिकाणी थोडंसं त्रास होणार आहे. त्यानंतर यामध्ये फॉर्म भरण्यासाठी परीक्षा शुल्काचा जर विचार केला मित्रांनो तर जे का परीक्षा शुल्क या ठिकाणी राहणार आहे ते कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जर खुल्या प्रवर्गामध्ये जर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करत असाल तर एक हजार रुपये फीस राहणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये या ठिकाणी फीस राहणार आहे. या फीस व्यतिरिक्त मित्रांनो जर का बँक चार्जेस वगैरे या ठिकाणी असेल तर तो तुम्हाला वेगळे या ठिकाणी द्यावा लागणार आहे. तर माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा या ठिकाणी माफ देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जे काय तुमच्या उमेदवारांची ई पावती आहे जसं प्रिंटआउट या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट केल्याच्यानंतर ते तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस पेमेंट करतात पेमेंटचे सगळे डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणं प्रिंटआउट करून तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे. एक्झाम फीस या ठिकाणी भरण्यासाठी मित्रांनो तुम्ही credit card, debit card, net banking अशा वेगवेगळ्या या ठिकाणी तुम्ही पर्यायाने या ठिकाणी पेमेंट करू शकता. तर फॉर्म भरत येण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी एकदा डिटेल्समध्ये अभ्यास करून घ्यायचा आहे आणि मी एक लक्षात ठेवायचं आहे, पेमेंटचा मॅसेज तुमचा हा पेमेंट सक्सेसफुल म्हणजे पेमेंट सक्सेसफुलचा स्टेटस तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण की तेव्हाच तुम्हाला या ठिकाणाहून लॉगआउट करायचं नाही तर तुमचं या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं, नाही तर तुमचं जर पेमेंट जर या ठिकाणी अकाउंटमधून कट झाली पण पोर्टलवर जर या ठिकाणी पेमेंट सक्सेसफुलचा मेसेज नसेल, पेंडिंग असेल तर तुमचा तो फॉर्म या ठिकाणी कंप्लीट होणार नाही. या ठिकाणी अर्ज करण्यासाठी मित्रांनो यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष अर्ज हे एकतीस बारा दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी Apply करता येणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी जे सर्वसाधारण उमेदवारांसाठी सूचना दिलेली आहेत मित्रांनो त्याचा तुम्हाला या ठिकाणी एक वेळेस अभ्यास करून घ्यायचा आहे, मगच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहे. त्यानंतर परीक्षेचा स्वरूप जर या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर तुम्हाला या ठिकाणी टोटल चार सब्जेक्टवर या ठिकाणी एक्झाम होणार आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे टोटल जर या ठिकाणी बघितलं तर पंचवीस पंचवीस क्वेश्चन असे टोटल शंभर क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी दोन गुण असे टोटल दोनशे गुणांची या ठिकाणी एक्झाम या ठिकाणी राहणार आहे आणि या परीक्षेसाठी दोन तासाचा या ठिकाणी वेळ देण्यात येणार आहे, म्हणजेच एकशे वीस मिनिटाचा कालावधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम या ठिकाणी डिटेल्समध्ये देण्यात आलेले आहे मित्रांनो. मराठी, इंग्रजी जे सामान्य ज्ञान वगैरे असतील तर सर्वांचा या ठिकाणी डिटेल्समध्ये देण्यात आलेले आहे. याचं तुम्हाला पी डी एफ हे जे पी डी एफ आहे मित्रांनो ते माझ्या Telegram चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. त्या Telegram चॅनलवर डायरेक्टली हे पी डी एफ तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्ही एकतर भारताचे नागरिकत्व असणं गरजेचं आहे, त्यानंतर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी बघा अधिवास म्हणजेच एज अँड डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा नॅशनॅलिटी डोमेसाईल या ठिकाणी असणं तुमच्याकडे गरजेचं राहणार आहे. यामध्ये वयाचा जर विचार केला मित्रांनो, हे जे काय वय आहे मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितलं तर तीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी कॅटेगरीनुसार वय किती आहे मित्रांनो याचा तुम्हाला डिटेल्स अभ्यास एकदा करून घ्यायचा आहे. शैक्षणिक अर्हतेचा या ठिकाणी जर विचार केला मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी कुठल्याही शाखेची पदवी या ठिकाणी तुम्हाला पासआउट असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत तांत्रिक एज्युकेशनमध्ये जर बघितलं तर मराठी टंकलेखन हे तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी हे चाळीस शब्द प्रति मिनिट या ठिकाणी तुमच्याकडे दोन्ही यांचे संगणक प्रमाणपत्र या ठिकाणी असणं गरजेचं राहणार आहे. नंतर प्रवेशपत्र असो किंवा या भरती प्रक्रियेतले सगळे काही ज्या ठिकाणी यांचे नोटिफिकेशन येणार आहेत मित्रांनो, यांची ऑफिशियल वेबसाईटला या ठिकाणी येणार आहेत, म्हणून तुम्हाला या ठिकाणी वेळोवेळी या ऑफिशियल वेबसाईटला या ठिकाणी तुम्हाला भेट देत राहायचं आहे. त्यासोबतच या ठिकाणी जे काही माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो ते या ठिकाणी तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करून घ्यायचा आहे, मगच तुम्हाला या ठिकाणी अभ्या ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. मित्रांनो, फॉर्म भरत असताना तुम्हाला जर या ठिकाणी काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.